नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील मासाळवाडी या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी अत्यंत दुर्दैवी घटना घडली. या ठिकाणी तारेचा करंट लागून दोन बैल जागीच मृत्युमुखी पडलेले आहेत. यामध्ये मल्हारी भाऊ मासाळ हे सुदैवाने वाचलेले आहेत, परंतु ही अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली असल्याने या ठिकाणी प्रशासनाने त्यांचा पंचनामा आणि बाकीची प्रोसेस सुरू केलेली आहे. परंतु शासनाने या शेतकऱ्यास लवकरात लवकर भरपाई द्यावी अशी या चॅनलच्या माध्यमातून विनंती करीत आहे.
दादा, नाव काय तुमचं?
मल्हारी मावसळ.
गाव कुठलं?
मासाळवाडी.
बरं, आणि कशी काय घटना कशी काय घडली?
मी गाडी घेऊन चाललो होतो आणि गाडी चालली होती, बैल पडल्या मी बघितलं.
बरं बरं, कुठं निघाला होता?
व चारा आणायला.
बरं, किती वाजता सकाळी?
11:30 वाजता.
बरं, आणि बैल पडल्यानंतर काय बघितलं तुम्ही, काय झालं?
मग काय दिसलंच नाही मला, बैल पडली आणि मग बघितलं मी.
बरं, मग काय दिसलं आजूबाजूला?
ती तार तुटलेली.
बरं, मग कोण आलं का नाही पाहणी करायला?
मग पुन्हा मी बोंब पाडलो मोठ्यानी.
बरं.
आणि मग एक माणूस आला ना, आम्ही धरून ओढत होतो. त्याला मलाही झटका बसला पाहिजे की बघलं झालो मग आम्ही.
बरं, मग कोण आलं का नाही इथं? वायरमॅन वगैरे आलं का नाही?
ना, पुन्हा आली की.
बरं, अजून दुसरं कोण आलं का ह्याच्यातलं अधिकारी वगैरे काय पाहणी करायला?
हा, आली ती.
बरं, काय केलं त्यांनी तलाट्याने?
पोट उघडलं.
बरं, आता काय मागणी तुमची?
आमची मागणी काय नाही, आज पोट भरायचं कशावर? मी बैल मरली, बोंब आली असं ब- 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 असं काय करायचं, कशावर पोट भरायचं? मी तरी पोळा आता उद्या आला.
आता एवढीच दोन बैल होती का?
एवढी दोन बैल.
किती शेती आहे तुम्हाला?
शेती आहे 2 एकर.
बरं, आणि काय त्याच्यावर सगळं हे व्हायचं?
हा, त्याच्यावरच आहे.
बैलावर सगळं करायचं?
बैलावर समजा पोट भरायचं.
नमस्ते, मी विकास भगवान बारवकर, ग्राम महसूल अधिकारी, मासाळवाडी. ही घटना घडल्यानंतर मला साधारणतः 12:30च्या आसपास समजले. त्वरित मी या ठिकाणी भेट दिली आणि पंचनामा तयार केला आहे. वैद्यकीय डॉक्टरांच्या PMचा रिपोर्ट आल्यानंतर आम्ही हे माझ्या वरिष्ठ ऑफिसमध्ये सबमिट करून जास्तीत जास्त शेतकऱ्याला मदत कशी मिळेल यासाठी प्रयत्न करेल.